जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
मराठी माणसावरील अन्यायाला वाचा फोडून त्यांच्या न्याय हक्कांसाठी संघर्षमय लढा देणारी शिवसेना नावाची कणखर संघटना स्थापन करून हिंदुत्वाचा झेंडा उभ्या देशावर फडकवणारे जाज्वल्य आणि ज्वलंत विचारांचे नेते, महाराष्ट्राच्या अस्मितेचे तेजस्वी मानचिन्ह आणि मुत्सद्दी राजकारणासाठी हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी आम्ही तमाम शिवसैनिक विनम्रतापूर्वक अभिवादन करतो. बाळासाहेबांच्या विचारांच्या स्पर्शानं आमच्या जीवनाचं सोनं झालं. त्यांच्या ओजस्वी विचारांचं बाळकडू घेऊन आमच्या मनाचं पोषण झालं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही बाळासाहेबांच्या संदेशाची शिदोरी घेऊन आज आम्ही महाराष्ट्राच्या सेवेसाठी कटिबद्ध झालो आहोत. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा झेंडा महाराष्ट्रावर दिमाखानं, तेजानं फडकत राहावा आणि त्या तेजानं तळपणाऱ्या महाराष्ट्रानं देशाच्या प्रगतीपथावरील वाटचालीचं नेतृत्व करावं यासाठी आम्ही आमचे सारे संस्कार पणाला लावून महाराष्ट्राच्या सेवेसाठी सिद्ध झालो आहोत. ज्या नावाच्या केवळ स्मरणानं आम्हा शिवसैनिकांना स्फुरण चढतं, त्या बाळासाहेबांच्या स्वप्नातील शक्तिशाली महाराष्ट्राची उभारणी करण्यासाठी आणि शिवसेनेचा पवित्र भगवा कायम डौलानं फडकत राहावा यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. बाळासाहेबांप्रमाणेच हिंदुत्व हा आमचाही श्वास आहे. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, अशी साद घालणारे बाळासाहेबांचे ते कणखर स्वर आजही आमच्या मनात, कानात घुमतात आणि आमचं रक्त हिंदुत्वाच्या अभिमानानं कणाकणानं उसळून उठतं. हिंदुत्वाची कास सोडून सत्तेच्या लोभापायी बाळासाहेबांच्या विचारांचे संस्कार ज्यांनी गहाण टाकले, त्या हिणकस प्रवृत्तींच्या कचाट्यातून आम्ही बाळासाहेबांची शिवसेना आणि धनुष्यबाण सोडवला. बाळासाहेबांच्या विचारांचा, हिंदुत्वाचा वारसा आम्ही यापुढेही माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जपत राहणार. तसंच शिवसेनेची अस्मिता आणि बाणा मनामनात रुजवण्यासाठी तन मन धन पूर्वक काम करत राहणार. हीच आमची वंदनीय बाळासाहेबांना आदरांजली.